Hello, welcome back to my channel. तर आज आपण पाहणार आहोत माकलीची भाजी, जे माक माकुल बोलतात काही ठिकाणी, तर आमच्याकडे माकली असे म्हणतात, ओली माकली. तर त्याच्या आपण भाजी करणार आहोत सुकी. तर यासाठी मी इथे खोबरा आणि कांदा जे आहे ते मी गॅसवरती डिरेक्टली भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे भाजून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. आपण ॲक्च्युली चिरून किंवा खोबरा किसूनसुद्धा भाजून घेऊ शकतो, पण असं भाजण्याचं कारण कारण वेगळी थोडी चव येते टेस्टी. तर अशा पद्धतीने मी ते <clears throat> भाजून घेतलेलं आहे. आता ते मिक्सर जारमध्ये टाकून ग्राइंड करून घेणार आहे. भाजल्याच्या नंतर खोबऱ्याचे जो वरचा भाग असतो काळपट, तो आपल्याला थोडाफार काढून टाकायचा आहे आणि कांद्याचे सुद्धा साली काढून टाकायचे आहेत. यानंतर आपण पेस्ट करून घ्यायचे आहे किंवा वाटण म्हटलं तरीही चालेल. तर वाटण जे आहे ते रेडी आहे. अशा पद्धतीने मी इथे माकुल जे आहे ते व्यवस्थित साफ करून धुवून चिरून घेतलेलं आहेत. तुम्ही इथे छोट्या छोट्या साईजमध्ये चिरलेले आहेत. आता मी कुकरला लावून घेणार आहे. कुकरमध्ये आपण जेव्हा माक माकली शिजवतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं माकली बुडेल इतकं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मीठ टाकून कुकरला तीन ते चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यामधलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर गरम तेल झाल्याच्या नंतर आपल्याला इथे अख्खे खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. ग्रीन इलायची, मोठी जाडी काळी इलायची, स्टारफूल, तेजपत्ता, गरम मसाला, पुन्हा दालचिनी हे सर्व टाकून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची आहे, लाल तिखट powder, Kashmiri red chilli powder, गरम मसाला आणि जर तुमच्याकडे मालवणी किंवा अजून कुठचा फिशचा मसाला असेल तुम्ही टाकू शकता. तेल मी इथे चार चमच टाकलेलं आहे. त्यानंतर मी बटाटा घेतलेला आहे बारीक चिरून. बटाटा थोडं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित. यानंतर आपल्याला जो आपण वाटण बनवलेलं आहे ते आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे.
वाटणला तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर red chilli, Kashmiri red chilli powder आहे ती टाकून घ्यायची आहे. त्याच्याने काय होतं की आपला जो भाजी असते त्याला छान कलर येतो. त्यासाठी मी वरून टाकलेलं आहे थोडं red chilli powder, Kashmiri red chilli powder आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जी माकली होती पूर्णपणे शिजलेली आहे तर ती आपल्याला टाकून मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मीठ तुम्ही चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकताना आपण जेव्हा कुकरला मासं माकली लावलेली होती तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, सो त्याप्रमाणे आपल्याला मीठ बघून टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्याच्या नंतर व्यवस्थित मिक्स करून आपल्याला
घ्यायचंय.
व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला सुकीच बनवायची आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही आहे. मी इथे अर्धा ग्लास इतकं पाणी यूज केलेलं आहे. यानंतर मी पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती भाजी जी आहे ती मी शिजवून घेतलेली आहे. फ्रेंड्स, तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करून पहा, खूप यम्मी लागते रेसिपी ही भाजी, तुम्ही बघू शकता. यानंतर मी कोकम टाकून दोन मिनटं शिजवलेलं आहे. पूर्णपणे भाजी आपली रेडी आहे. फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर please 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 channel subscribe करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीबरोबर.